किनगाव येथे प्रशासनाने रोखला संभाव्य बालविवाह, वधूपक्षास पोलिसांनी दिली समज. बालविवाह होत असल्याची तक्रार प्राप्त झाल्यावरून यावल येथील एकात्मिक महिला व बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांसह पोलिसांचे पथक त्या ठिकाणी दाखल होत विवाह रोखला. वधूसह इतर मंडळींना थेट यावल पोलीस ठाण्यात आणत त्यांना समज देण्यात आली. विवाह होत नव्हता तर केवळ साखरपुडा करीत होतो असे वधूवर पक्षाने सांगितल्याने पोलिसांनी समज देऊन सोडले आहे. किनगाव येथे सोमवारी एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विवाह केला जात असल्याची माहिती एकात्मिक महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी अर्चना आटोडे यांच्याकडे प्राप्त झाली होती. तेव्हा त्यांनी सदर माहिती खरी आहे का याची पडताळणी करण्यासाठी थेट पथकासह किनगाव गाठले. किनगाव गावातील इचखेडा रस्त्यावर आदिवासी वस्तीवर बालविवाह सुरू होता. दरम्यान त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांना सोबत घेऊन दाखल होत हा बालविवाह रोखला आणि वधू आणि वरपक्षाच्या लोकांना घेऊन त्यांनी थेट यावल पोलीस ठाणे गाठले. यावल पोलीस ठाण्यात वधूवर पक्षांची पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली चौकशी केली. चौकशीत त्यांनी सांगितले की या ठिकाणी आम्ही विवाह करीत नव्हतो तर साखरपुडा केला. वधू अठरा वर्षाची होत नाही तोपर्यंत तिचा विवाह कायदेशीररित्या करू शकत नाही आणि तसे केल्यास तुमच्या विरुद्ध फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केला जाईल अशी समज वधूवर पक्षांना देण्यात आली. तशी नोंद देखील पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या संपूर्ण कारवाईसाठी यावल येथील एकात्मिक महिला व बालविकास अधिकारी अर्चना आटोडे, पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, संदीप तायडे, हवालदार मोहसिन खान, अलाउद्दीन तडवी, संदीप साळवे यांनी परिश्रम घेतले व बालविवाह रोखण्यात आला.